संगतीचा परिणाम आहे. आणि खरं जर वैभव आपल्या भारताचं कोणतं असेल तर माऊल्या हो तुम्ही आहे. म्हणून वर्णन तुमचं करावं तेवढं कमी आहे. पण सध्या दुर्दैवाचे दिवस आहे. मुलगी जन्माला आली की लोकांना दुःख होत आहे. पण अशी कोणती बाई आहे या मंडपमध्ये की तिनं बापाची एक गुंठा जमीन मागितली? एखाद्या तरीनं मागितली का बाबा मावशी हसली. विठाला विठाला. हो, कीर्तनामध्ये खूप सुंदर संदेश आहे. बस बाई खाली, बाई खाली बस, बस. 2.5 महिन्याचा पोटातला गर्भ कापून टाकण्यासाठी डॉक्टरला हाताने 10,000 रुपये दिले बाईने, पोटातला मुलीचा गर्भ कापून टाकण्यासाठी. आणि डॉक्टर छेनी हातोडा घेऊन तयार झाला. पण पोटातल्या मुलीनं कुजबूज ऐकली आणि आतून आईला हात जोडले मुलीनं. हे सांग ना आई मला कोण वाचवणार, तुझ्या विन जन्माशी मला कोण घालणार, या दुनियेचा रंग मला कोण दावणार, तुझ्या विन जन्माशी मला कोण घालणार. आई सांगू तुला, 22 वर्ष तुझ्या घरामध्ये राहील.